कागदपत्र दिलेले आहेत पण ते कागदपत्र काय आहे हे आम्हाला आता नीट सांगता येत नाही एकीकडे तुम्ही सांगता की तीन नंतर काय स्वीकारलं जाणार नाही पण ऑन रेकॉर्ड सांगितलंय की काहीतरी खिडकीत आलं पण ते कागदपत्र बी फॉर्म होतेच का हे मला सांगता येणार नाही म्हणजे कसलं काय पद्धतीने ह्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे इलेक्शन आहे की अशा पद्धतीने जर चालणार असेल होता त्याच्यामध्ये जे काही सावळा गोंधळ झाला तुम्ही बघितलंय आज सोलापूर शहरातील सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्रित येऊन सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बोलून खासदार प्रनिती दे, दे, दे शिंदे असतील शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील माकपचे मास्तर साहेब असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते यांच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आपण महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी आयुक्त यांच्याकड पिटिशन दाखल करण्याकरता अर्ज केलेला आहे त्याची कॉपी देण्याकरता आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आलो होतो तुम्ही बघितलंय काल जे काय प्रकार सोलापुरात झालेला आहे तीन वाजून अठरा मिनिटांनंतर या खिडकीतून कागदपत्र दिलेत असं लिखी एका चार नंबर मर... मरोड म्हणून जे काही अधिकारी आहेत त्यांनी आरोणी सांगितलंय की खिडकीतून कागदपत्र दिलेले आहेत पण ते कागदपत्र काय आहे हे आम्हाला आता नीट सांगता येत नाही एकीकडे तुम्ही सांगता तीन की तीन नंतर काय स्वीकारलं जाणार नाही पण ऑन रेकॉर्ड तरी सांगितलंय की काहीतरी खिडकीत आलं पण ते कागदपत्र बी फॉर्म होतेच का हे मला सांगता येणार नाही म्हणजे कसलं काय पद्धतीने ह्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे इलेक्शन आहे की अशा पद्धतीने जर चालणार असेल तर माझी विनंती आहे इलेक्शनच घेऊ नका तुमच्या चमचांना डायरेक्ट तिकीट आहे निवड लिहून आले म्हणून डिक्लेअर तरी करून टाका ही लोकशाहीची हत्या होणार आहे का अशा का, पद्धतीचं कारभार चालू आहे या सोलापूर शहराचा विकास करण्याकरता युवक रात्रात्र रात दिवस काम करतात त्यांना या महापालिकेत काम करण्याची कर, संधी मिळावी यासाठी सर्वच पक्षाचे अजून कित्येक लोक आहेत की या प्रक्रिया या सगळ्या गोष्टींमुळे पडत नाहीत की कुठं आम्ही या प्रक्रियेत असं चाललं असेल तर टिकणार नाही